तर कालपासून अकाउंटला पैसे यायला चालू झाले. हा, सगळ्या बायांच्या खात्यावर पैसे जमा झाले. बायांनी जाऊन खरेदी करून आल्या आणि मी काय सावत्र आहे का? हा, माझ्या अकाउंटला अजून पैसे जमा झाले नाही. की चार वेळा हेलपाट घातलं बँकेत. म्हणलं चुकून मेसेज राहिला असला तर बँकेत तर जाऊन बघून यावं. अजून पैसे आलेले नाही ती. मग मी काय सावत्र आहे का? मला सांगा तेवढं. म्हणजे तुम्ही सख्या बहिणीसनी देणार आणि उरलं सुरलं तर माझ्या अकाउंटला टाकणार, असं काय आहे का? असं असेल तर तसं सांगा. हा, आणि आता बायाने सगळ्या साड्या घेतल्या. आता माझ्या अकाउंटला याचं मग मी जायची न मग पैसे, मग सगळ्यांनी घेतलेल्या साड्या मग कसल्या असणार, फटक्या तुटक्या मळक्या बिळक्या राहिल्या, त्या मी घालायच्या का? म्हणजे माझी रक्षाबंधन फुकटच गेली का नाही? हा, 2 महिने झालं हेलपाट घालते, ह्यो कागद गोळा कर, त्यो कागद गोळा कर, आणि पैसे याच्या टायमिंगला सगळ्यात शेवट.